नमस्कार मित्रांनो, 22 जानेवारी 2024 म्हणजे आजच्याच दिवशी अयोध्येत राम जन्मभूमीच्या ठिकाणी रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली होती. या ऐतिहासिक घटनेला एक वर्ष पूर्ण होत असताना आज मी एक गोष्ट सांगणार आहे. ती गोष्ट आहे राम विमानाची. ते म्हणाले, राम विमान काय आहे? खरं त्याला काही नाही आहे, हे इंग्रजीतलं मराठीत भाषांतर आहे, पण ही गोष्ट खरी आहे. म्हणजे या ऐतिहासिक दिवसाच्या पूर्वसंध्येला 21 जानेवारी 2025ला एक बातमी आली, ज्याला रामजेट म्हणतात किंवा स्क्रॅम जेट म्हणतात, त्याच्या यशस्वी जमिनीवरच्या यशस्वी परीक्षणाची बातमी. आणि हा विषय का महत्त्वाचा आहे ते समजून घ्या, कारण ती ऐकल्यावर तुम्हालाही आनंद होईल. काल DRDOनी, म्हणजे DRD limited, आता आधी ऑर्गनायझेशन होतं ते आता त्याची कमी कंपनी झालेली आहे, हायपरसोनिक मिसाईलसाठी आवश्यक असणाऱ्या तंत्रज्ञानाची यशस्वी चाचणी 2 मिनिटासाठी केली. तुम्ही 2 मिनिटाची चाचणी काय आहे हे आधी सांगतो. हायपरसोनिक मिसाईल म्हणजे काय? जी ध्वनीच्या किंवा आवाजाच्या वेगापेक्षा किमान 5 पट वेगाने जे क्षेपणास्त्र प्रवास करू शकतं किंवा विमान किंवा जे क्षेपणास्त्र, त्या वेगाला माक 5 असं म्हणतात. Mach 1, Mach 2, Mach 3. Mach म्हणजे आवाजाचा वेग, तर आवाजाच्या वेगाच्या 5 पट वेगाने प्रवास म्हणजे किती? तर तासाला साधारणतः 5400 किलोमीटर. म्हणजे साधारणतः जे एक विमान आपण विमानाने प्रवास करतो 850-900 किलोमीटर एका तासात जातं, म्हणजे त्याच्या 6 पट वेगाने हे क्षेपणास्त्र शत्रूच्या लक्ष्यावर जाऊन आदळतं आणि त्यामुळे शत्रूला हे क्षेपणास्त्र हवेतल्या हवेत नष्ट करण्यासाठी जी क्षेपणास्त्र प्रतिरोधक यंत्रणा असते तिचा वापर करायच्या आतच ते आपलं काम करतं आणि त्यामुळे हायपरसोनिक मिसाईल तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी आघाडीचे देश प्रयत्न करत आहेत. त्याच्यामध्ये अर्थातच अमेरिका, रशिया, चीन यांना बऱ्यापैकी यश मिळालं आहे आणि भारत त्याच्यामध्ये चौथा देश आहे की ज्यांनी याच्यामध्ये लक्षणीय प्रगती केलेली आहे किंवा मैलाचा टप्पा पार पाडलेला आहे. आता हा मैलाचा टप्पा कोणता म्हणाल तर जेव्हा तुम्ही या वेगाने तुम्हाला क्षेपणास्त्र डागायचं असतं. काल आपण 2 मिनिटाची परीक्षा केली, म्हणजे त्याच्यामध्ये ती जी ज्योत असते, कारण क्षेपणास्त्र जेव्हा पुढे जातं तेव्हा त्याच्या मागे जी जी ज्योत येते, जी जाळ जो तयार होतो, तो सलग 2 मिनटं पेटता राहणं ही काही साधी गोष्ट नाही आहे, कारण या हायपरसोनिक मिसाईलमध्ये एवढं जास्त तापमान तयार होतं, एवढी जास्त उष्णता तयार होते की त्याच्यामुळे स्टीलही वितळतं. आणि जर स्टील वितळणार असेल तर मग स्टीलच्याच बनलेल्या क्षेपणास्त्राला न वितळता आपल्या लक्ष्यावर आदळवणार कसं? आणि त्याच्यासाठी त्याला एक स्पेशल कोटिंग केलेलं असतं आणि त्या कोटिंगमुळे जरी क्षेपणास्त्राच्या ज्योतीचं तापमान एवढं जास्त असलं की ज्याच्यामुळे पोलादही वितळतं, तरी हे क्षेपणास्त्रावर त्याचा प्रभाव न करता क्षेपणास्त्र प्रवास करू शकलं पाहिजे. तर त्या ज्योतीची आपण 2 मिनिटासाठी परीक्षण केलं. आता लक्षात घ्या, 2 मिनिटात हे क्षेपणास्त्र तासाला 5400, याचा अर्थ मिनिटाला साधारणतः 90 किलोमीटर, तर या वेगाने ते जाऊ शकतं. आणि त्यामुळे 180 किलोमीटरचा जो टप्पा आहे त्याच्यात हे क्षेपणास्त्र इतक्या वेगाने आदळतं की तुम्हाला त्याच्यामध्ये क्षेपणास्त्र रोधक तंत्रज्ञानही त्याच्यामध्ये कदाचित अमेरिकेकडचं आणि चीनकडचं, रशियाकडचं त्यांच्याकडे असेल, पण बाकीच्या बऱ्याच देशांकडे हे तंत्रज्ञान कुचकामी ठरतं. आणि त्यामुळे पाकिस्तानच्या कोणत्याही ठिकाणी, बांगलादेशच्या कोणत्याही ठिकाणी जर वेळ पडली तर हे क्षेपणास्त्र इतक्या जलद गतीने आदळेल की शत्रूला तयारी करण्याचीच उसंत किंवा वेळ मिळणार नाही. आणि त्यामुळे याच्यामध्ये यातले साधारणतः 2 मिनिटासाठी हे परीक्षण करण्यात आलं. त्या परीक्षणामध्ये आणखीन एक चॅलेंज असते की जेव्हा क्षेपणास्त्र एवढ्या वेगाने जात असतं तेव्हा हवेचा प्रतिरोधही त्याला मोठ्या प्रमाणावर जाणवत असतो. म्हणजे साधारणतः तासाला त्याला सेकंदाला 1.5 किलोमीटर एवढ्या वेगाने वारा त्याच्यावर येतो आणि एवढ्या वाऱ्यामध्ये ही ज्योत विजता कामा नये, कारण विजली तर क्षेपणास्त्र पुढे जाणारच नाही. आणि त्याच्यामुळे हे देखील एक त्यातलं महत्त्वाचं लक्ष असतं. म्हणजे काल या ज्योतीचं परीक्षण करण्यात आलं तेव्हा त्याच्यावर तेवढ्या मोठ्या प्रमाणात वारा आदळवण्यात आला आणि तरी ही ज्योत विजली नाही. आणि तरी ज्या सिलेंडरमधनं, ज्या नळकांड्यातनं ही ज्योत येत होती ते वितळलं नाही. या दोन गोष्टी यशस्वी झाल्या. याचा अर्थ आपण आता 2 मिनिटापर्यंत हायपरसोनिक मिसाईल वापर करू शकू. अर्थात ते त्याच्या प्रत्यक्ष टेस्टिंगला अजून वेळ आहे. हे सगळं काय म्हणतात जमिनीवरच्या जमिनीवर केलेलं आहे. पण एकदा ते यशस्वी झालं, म्हणजे मला असं आठवतंय PSLV वगैरे आपण इंजिन तयार केलं होतं, त्याचंही परीक्षण पहिले जमिनीवरच केलं होतं की तेवढा वेळ, कारण आकाशात अंतरिक्षात उपग्रह सोडायचा तर सेकंदाला 11 किलोमीटरच्या वेगाने तो जावा लागतो आणि जेव्हा त्या वेगाने तो वरती जातो तेव्हा त्याच्यासाठी होणारं तापमान आणि ते सातत्याने जे इंधन जळतं ते तापमान मेंटेन करणं, वेलॉसिटी मेंटेन करणं ही खूप अवघड गोष्ट असते.
तर तशी एकदा त्याचं जमिनीवरचं परीक्षण यशस्वी झालं की मग त्याचं आकाशातलं परीक्षण आणि मग ते लक्ष्यावर क्षेपणास्त्र मारा करताय ना हे बघणं आवश्यक आहे. अर्थात हे क्षेपणास्त्र काही सगळ्याच क्षेपण, तुम्ही म्हणाल बाकीचे देश अग्नी वगैरे हे सगळे 4000 किलोमीटर, 5000 किलोमीटर, काही 9000 किलोमीटर जाणारी क्षेपणास्त्र जगात आहेत आणि हे काय तुम्ही 2 मिनिटाच्या गप्पा करताय. ते जे क्षेपणास्त्र आहे हे काही जमिनीपासनं हायपरसोनिक वेगाने जात नाही, त्या लक्ष्याच्या जवळ येईपर्यंत हे क्षेपणास्त्र एकतर विमानात असतं किंवा दुसऱ्या एका मोठ्या लॉन्च व्हेकलला असतं आणि मग ते विमान पुढे गेल्यावर, लक्ष्याच्या जवळ आल्यावर विमानातनं जेव्हा हे क्षेपणास्त्र डागलं जातं तेव्हा अवघ्या मिनिटात किंवा 2 मिनिटात ते अतिशय वेगाने लक्ष्यावर आदळतं आणि त्याचा बचाव करणं जवळपास अवघड होतं. याच्यामध्ये सांगायचा मुद्दा हा की DRDLला मिळालेलं हे यश लक्षणीय आहे, कारण अशा प्रकारची हायपरसोनिक मिसाईल बनवणारे देश जगात जसे म्हटलं की 3 किंवा 4 आहेत, त्याच्याहून जास्त नाही आहेत. आणि भारताला ज्या प्रकारचे शेजारी लाभलेले आहेत आणि त्याच्यात नवीन नवीन भर पडते, आधी फक्त पाकिस्तान होता, मग पाकिस्तान अधिक चीन, मग पाकिस्तान अधिक चीन अधिक बांगलादेश, असे सगळे वाढ होत चालले. अशा परिस्थितीत भारताकडे हे अशा प्रकारचा रामबाण असणं, त्याला रामजेट म्हटलंय पण एकाने हा रामबाणच आहे, तो रामबाण असणं भारतासाठी आवश्यक आहे. त्याचं परीक्षण यशस्वी झालेलं आहे. मला खात्री आहे की लवकरात लवकर अशी परीक्षणं आणखीन होऊन त्याचा सैन्याच्या आयुधांमध्ये समावेश होईल आणि त्याची मारक क्षमता भारताला जगातला एक आघाडीचा संरक्षण क्षेत्रातला देश बनवेल. मित्रांनो लक्षात घ्या, आज जी परिस्थिती अवतीभोवती आहे त्यामध्ये संरक्षण क्षेत्र हे भारतासाठी अतिशय महत्त्वाचं ठरलेलं आहे. याचं कारण म्हणजे रशिया युक्रेन युद्ध होतंय, गाझापट्टीतलं युद्ध अजून थांबलेलं नाहीये आणि युरोपीय देश जे आपल्या संरक्षणावर 0.5% 1% खर्च करत होते त्यांची आता दुहेरी कात्री ते अडकलेले आहेत. एकीकडे रशियाची भीती आहे आणि रशियाने जर हल्ला केला, युद्ध केलं तर आपल्याला प्रतिकार करायला आपल्याकडे शस्त्रास्त्रच नाही त्याची त्यांना जाणीव आहे. मग आतापर्यंत काय ते झोपले होते का? तर आतापर्यंत ते अमेरिकेच्या आशीर्वादाने पुढे जात होते. आता डोनाल्ड ट्रम्प यांनीच उघड उघड सांगितलेलं आहे की तुमचं संरक्षण ही तुमची जबाबदारी, माझं संरक्षण, माझं कुटुंब, माझी जबाबदारी. आणि जेव्हा अमेरिकेनेच हात झटकले तेव्हा या देशांची पाचावर धारण बसलेली आणि त्यामुळे यांच्यापैकी अनेक युरोपीय देशांनी संरक्षणावरचा खर्च वाढवलेला आहे. जिथून शस्त्रास्त्र मिळत आहेत तिथून ती घेत आहेत. ही भारतीय उद्योगासाठी चांगली गोष्ट आहे, ही महाराष्ट्रासाठी चांगली गोष्ट आहे, कारण संरक्षण क्षेत्रातले अनेक उद्योग महाराष्ट्रात आहेत आणि त्यामुळे हीच ती वेळ आहे की जेव्हा संरक्षण क्षेत्रातलं उत्पादन वाढवून मोठ्या प्रमाणावर निर्यात आपण करू शकतो. आणि त्याच्या जोडीला जर असं अत्याधुनिक तंत्रज्ञान भारताकडे येत असेल तर त्याच्या आधारावर भारत संरक्षण क्षेत्रातला एक महत्त्वाचा देश. आत्तापर्यंत काँग्रेसच्या काळात जी सारखी ओळख होती की आम्ही हे आयात केलं, आम्ही रशियाकडनं आयात केलं, आम्ही इस्रायलकडनं आयात केलं, आम्ही फ्रान्सकडनं आयात केलं, त्याचंच कौतुक, आयात करण्याचं कौतुक आपण करत होतो. पण आता आपण स्वतःचं स्वतः गोष्टी बनवून निर्यातही करायला लागलोय आणि जागतिक तंत्रज्ञान, त्याला तोडीस तोड तंत्रज्ञान आपण बनवायला लागलोय. ही रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी त्याच्या पूर्वसंध्येला आलेली खरोखरच एक चांगली बातमी आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.